नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेचा तालुका प्रसिद्ध प्रमुख प्रसाद सुतार. जुनी पेन्शन तर आपल्या हक्का अंगामध्येच भिनली आहे, पण आपल्याला भविष्य पण सुधारायचं आहे आणि वर्तमान वर्तमानासाठी आपल्याला लढा द्यायचा आहे. यासाठी आम्ही शिक्षण सेवकांच्या शिक्षण सेवकांच्या मागणीसाठी अठरा मार्च रोजी या ठिकाणी मोर्चा घेऊन येतोय आणि या मोर्चाला सर्व बांधवांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. या मोर्चाच्या मागण्या आमच्या राणा तालुक्याचे तालुका अध्यक्ष माननीय सागर कांबळे सर सांगतील.
नमस्कार, माझं नाव सागर कांबळे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी मला सांगायचं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन अठरा मार्चला इशारा मोर्चा देत आहे आणि ह्या इशारा मोर्चा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या चार जिल्ह्यातून हा मोर्चा चं ठिकाण हे कोल्हापूर टाउन हॉल ते शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आपण हा मोर्चा घेऊन जायचा आहे. या मोर्चाच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्वप्रथम सर्वात मोठी मागणी म्हणजे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे. एवढंच नाही तर शिक्षण सेवक बांधवांच्या ज्या आंतरजिल्हा बदल्या ज्या रद्द झालेल्या आहेत, आंतरजिल्हा बदल्या ज्या होत नाही त्या पुन्हा एकदा आंतरजिल्हा बदल्या सुरू झाल्या पाहिजे. आणि एवढंच नाही तर शिक्षण सेवक कालावधीमध्ये ज्या वेतनवाढीसाठी आपण बघतोय त्या वेतनवाढी सुद्धा आपल्याला फरकासहित मिळायला पाहिजे. या न्यायिक मागण्या घेऊन आम्ही सर्वजण महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन आणि संपूर्ण जिल्ह्यातील सर्व संघटनांच्या पाठिंब्याने आम्ही हा मोर्चा टाउन हॉल ते शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये आपण जात आहोत. तरी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की अठरा मार्च या इशारा मोर्चासाठी सर्वांनी शिक्षक शिक्षण सेवकांच्या या न्याय हक्कासाठी संघर्षाचा हुंकार कोल्हापूर कोल्हापुरातूनच सुरू होत आहे आणि सर्वांनी ना माहिती आहे की संघर्ष कोल्हापुरातूनच सुरू होतो आणि हा संघर्ष कोल्हापुरातून बीज रुजलं जातं आणि ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलं जातं. त्यामुळे सर्वांना आव्हान आहे की तुम्ही केंद्रा केंद्रामध्ये जाऊन, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन आपले ज्या ठिकाणी मित्रमंडळ आहेत त्या सर्वांना तुम्ही आव्हान करा आणि अठरा मार्च या मोर्चासाठी तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे एवढी मी विनंती करतो.
शासनाला आतापर्यंत तुम्ही आतापर्यंत भेटला, त्यांच्याकडे पूर्तता केली ती कितीपर्यंत यशस्वी झाली?
आजपर्यंत मी शासनाच्या दरबारी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही न्यायिक मागण्या केल्या. आज आपले पालकमंत्री आदरणीय आंबेडकर साहेब यांच्यापर्यंतही आम्ही शिक्षण सेवक पदासाठी आम्ही शिक्षण सेवक पद हे रद्द झाले पाहिजे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहे. गेल्या आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माजी विद्यमान उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदनाद्वारे आम्ही शिक्षण सेवक बांधवांचं जे शिक्षण सेवक पद रद्द झालं पाहिजे या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे.
आणि दोन हजार एकोणीस पासून आम्ही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या माध्यमातून या प्रश्नासंदर्भात या ठिकाणी सतत या ठिकाणी मागणी करतोय. आणि याचमुळे या ठिकाणी दोन हजार बावीस रोजी मला वाटते महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या माध्यमातूनच या ठिकाणी जो शिक्षक शिक्षण सेवकांचं जे मानधन सहा हजार रुपये होते ते या ठिकाणी आज सोळा हजारवर गेले. त्याचं पूर्ण श्रेय पूर्ण पूर्णपणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना जाते. पण ही गेली पंचवीस वर्षापासूनची जी वेट बेकारी सारखी पद्धत आहे ती बंद झाली पाहिजे आणि शिक्षण सेवक हा चाकरीवर नाही तर नोकरीवर असायला पाहिजे, हीच मागणी आपण या ठिकाणी अठरा मार्चच्या मोर्चाला घेऊन येतो.